कर्जत-कल्याण राज्यमार्गावर कर्जतकडून बदलापूरकडे जाणाऱ्या टेम्पोने दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला असून दुचाकी चालक एकनाथ बबन शेंडे व पत्नी जयश्री एकनाथ शेंडे यांचा मृत्यू झाला आहे. नेरळजवळील आसलपाडा गावातील एकनाथ शेंडे आणि पत्नी जयश्री शेंडे हे दाम्पत्य बाजार खरेदीसाठी नेरळ येथे दुचाकीवरून निघाले होते. त्या दरम्यान कर्जतकडून कल्याण दिशेने आयसर टेम्पो हा भरधाव वेगाने जात होता. त्या टेम्पोने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यावेळी ती दुचाकी त्या टेम्पोखाली अडकून पडली. हा अपघात कर्जत-कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर आंबिवली गावाच्या रस्त्याच्या समोर झाला असून चार जुलै रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या घटनेनंतर स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले. तेथे उपचार करण्याआधी दुचाकी चालक एकनाथ बबन शेंडे यांचा मृत्यू झाला होता. तर पत्नी जयश्री एकनाथ शेंडे यांच्या डोक्यामध्ये रक्तस्राव झाल्याने त्यांना रायगड हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. परंतु त्यांचाही काही तासाने मृत्यू झाला. या घटनेने शेंडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.